देवगड शहरामध्ये आमची जी घडलेली जी घटना आहे, असा आलेला तसा पहिलाच अनुभव आहे. ज्या पद्धतीने तसा आमच्या देवगडमध्ये असंख्य पर्यटक येतात, चांगलेही पर्यटक येतात, ज्याच्यामुळे आमच्या इथे व्यवसायांनी व्यापार वाढतो. पण असे काही घटनांमुळे चांगल्या विचाराने आलेल्या पर्यटकांच्या ची प्रतिमा खराब होते किंवा त्यांच्याबद्दल चुकीचा संदेश बाहेर जातो. पण मी खरं म्हटलं तर माझ्या देवगडकरांचं, स्थानिक नागरिकांचं कौतुक करेन, कारण का ते त्यांच्या जागरूकतेमुळेच आज आमच्या त्या लहान बहिणीला न्याय मिळालेला आहे. कारण का देवगडकरांनी एकजूट काय असते याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या देवगडचे शहरातले नागरिक जमले, एकत्र आले आणि एकजुटीचा संदेश दिला. ते जे संबंधित काही डिपार्टमेंटचे काही अधिकारी होते, जे पर्यटक म्हणून इथे आलेले, त्यांना असं वाटत असेल की बाबा आमच्या देवगडमध्ये येऊन इथे काहीतरी तुम्ही हिंमत दाखवाल, दादागिरी दाखवाल आणि आम्ही इथे खपून घेऊ, असं आमच्या देवगडची प्रतिमा नाही. आमचे लोक प्रेमळ पण आहेत, पण त्याचबरोबर शिक्षा देणारे पण आहेत आणि त्या पद्धतीची उदाहरण त्या रात्री आमच्या देवगडकरांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे. मी पोलीस अधीक्षकांची माझी चर्चा झालेली आहे, मी SPंच्या पण संपर्कात आहे. त्यांच्यावर कडकचे कडक कलम लावलेले आहेत, त्यांना अटकही केलेली आहे. माझा पाठपुरावा त्यांच्याबरोबर सुरू आहे. आपल्याला असं एक उदाहरण देवगडच्या इतिहासामध्ये नोंद करायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये असं कोण आमच्या देवगडमध्ये हिंमत करणार नाही, कोणीही आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही. शेवटी आमचं महायुतीचं सरकार, मग बदलापूर असेल का देवगड असेल, इथे कोणाचीही गय केली जाणार नाही, शिक्षा इथे भेटणारच. एवढं लक्षात तुम्ही ठेवलं एवढं लक्षात इथे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि संपूर्ण केसवर आमचे बारकाईने लक्ष आहे. त्या संबंधित लोकांना योग्य पद्धतीने शिक्षा होईल, कठोर शिक्षा होईल, शासन होईल, एवढी काळजी आम्ही सगळेजण घेऊ. त्यांना लागणारी जी ऑफिसरची टीम आहे त्या संबंधित तेही SPच्या संपर्कात आहे. मीही स्वतः SPंशी बोलीन, IGशी बोलीन. शेवटी त्यांना अगर तुम्ही टीम दिली नाही तर ते तिथे इथे काम पण व्यवस्थित करू शकणार नाही, आपल्याला परिस्थिती इथे चांगली निर्माण करून देऊ शकणार नाही. म्हणून जी काही मदत त्या लोकांना पाहिजे, येणारा आता नवरात्रीचा काळ आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देवगडमध्ये नवरात्री साजरी होते, तिथेही कुठल्याही अशा पद्धतीचा अनुचित प्रकार घडता कामा नये यासाठी काही सूचना मी आमच्या पोलीस प्रमुखांना केलेल्या आहेत, त्याची त्यांनी दखल घेतलेली आहे. ह्या भागामध्ये जास्तीत जास्त पेट्रोलिंग पोलिसांच्या माध्यमातून होईल, जेणेकरून इथे कोणीही कोण मस्ती करण्यासाठी लोक येतील तर त्यांनाही कळेल की आजूबाजूचा पोलिसांचं त्यांच्यावर बारीक लक्ष आहे. CCTVचं जाळं तेही आम्ही इथे अजून सक्षम करू, अशा पद्धतीची चर्चा माझी पोलीस अधीक्षकांवर झालेली आहे. नाही, त्यांनाही सांगेन की ठीक आहे, त्यांची काय चूक नाही. एक लक्षात घ्या, आमच्या देवगडमध्ये अशी एवढी काय घाबरून राहण्याची परिस्थिती नाही. आमच्या इथे संस्कार पाळणारी सगळी मुलं मुली आहेत, विद्यार्थी आहेत, सगळ्या गोष्टी आपल्या त्यांचे आई वडील त्यांना चांगले संस्कार देतात. फक्त आपण शासन म्हणून, राज्यकर्ते म्हणून आणि आजूबाजूची यंत्रणा म्हणून आपल्याला सक्षम करण्याची गरज आहे. ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून सक्षम करू, एवढं विश्वास देवगडकरांना मी या निमित्ताने देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.